आ
इथं इथे फिरायला लागते ती.
काय हे पियालास तू? हे
हा, संपता कमी.
मला कुठं आहे?
संपता कमी.
संपवलंस?
हा,
मला?
संपले माझं.
अरे मग मला दे.
संपलं, पियालं मी.
तू पियाला आणि मग मला काय? मला कुठं आहे?
तुम्ही बघ या.
कुठं हा या?
हा जेवण बनवते ती.
जेवण नको आहे मला, मग हे पाहिजे.
सर्दी होते.
काय मग तुला नाही होत?
नाशी आली होते.
हां हां.
नाशीत नाशी आली होते संध्याकाळी.
ती पाळण्यात कोण आहे रे?
नाही, बांधात बाय आहे.
ती पाळण्यात कोण आहे? कोण आहे ती? कोणाची आहे?
बाय बाय आहे.
कोणाची आहे?
माझी आहे.
तुझी आहे. मग मारतोस का तिला?
बघते मला.
बघते म्हणून मारतोस?
हा.
मग बघते, बघितलं की मारायचं असतं काय? ही माझी आजी आहे, आई.
माझा भाव आहे.
ही माझी आजी. सगळ्यात लाड जास्त माझीच झाले ह्यांच्यापेक्षा पण.
हो, माझ्या भावाचा
बघते बघ अशी. <laughs> कॅमेरा आणला म्हणून उठलीस काय? हं? हा? हा?
माझा भावाचा.
नाही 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 नाही.
काय आहे इथं?
काय आहे
इथं काय नाही.
हे? माझी आजी आजोबा, बाबा आणि आई. हा बारका नातू.
हा माझा नातू मोठा
लाडका.
लाडका.
काय का बापू आहे?
मी लाडका तुझ्यापेक्षा मी लाडका होतो.
लाडका आहे सगळे.
तुझ्यापेक्षा मी लाडका. मग
मी लाडका आहे.
आम्हाला बाप
पण तुझ्यापेक्षा मी लाडका होतो.
तुम्ही लाडका होता.
हा,
तुम्ही लाडका होता.
मग तुझ्यापेक्षा
तुझं फिक्स आहे.
नाही, मी होतो. तर हॅलो, गुड मॉर्निंग गाईज. आता वाजलेत 10:30 वगैरे आणि मी चाललो आहे माखजनला. माखजनला पण जायचं आहे आणि थोडं थोडं गाव दाखवतो मी तुम्हाला. आणि मला पण फिरायचं आहे, कारण आता सुट्टी संपली आहे माझी आणि आजच परत जायचं आहे रिटर्न mumbai ला. तर मेन म्हणजे जायला कंटाळा आला आहे जाम जाम, म्हणजे जाम कंटाळा आला आहे. असं वाटतंय जाऊच नाही, कधी ना कधी तर जायलाच लागणार.
आणि सर्दी झाली मला आता मजबूत. क्लायमेट चेंज आणि गावाला थंडी आहे, आता नाही थंडी, रात्रीची पडते. आणि मी आता वडेरमध्ये, सगळे mumbai ला गेलेत, मित्र लोक वगैरे एक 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 जात आहेत mumbai ला. आणि आज माझा पण टाईम आला mumbai ला जायचा. आणि एवढं सगळं डोंगर बिंगर सोडून कोणाला मन करायला जायचं की काय mumbai ला त्या बिल्डिंगमध्ये जाण्याचं कोणाला मन करणार आहे? कोणाला पण आहे ना हे बघून जायची इच्छा नाही होत. मला तर होतच नाही. मी दर टायमाला मी येतो आणि रिग्रेट करून जातो, यार नाही जायचं होतं, नाही जायचं होतं. एकदम भारी, पूर्ण सायलेंट, ना कसला हॉर्नचा आवाज, ना कोणाची किडकिड चिडचिड, ना कोणाचं काय, पूर्ण सायलेंट. आजूबाजूला नेचर आणि पूर्ण सायलेंट, कसलंच वातावरण म्हणजे असं पोल्युशन नाही असं, हवा पण मस्त, सगळंच भारी. कसं आहे ना, गावाला सगळंच भारी असतं. म्हणजे बघा ना तुम्ही झाडं वगैरे, म्हणजे बघून आहे ना मन थोडं प्रसन्न होऊन जातं. म्हणजे सकाळ सकाळ आता. आणि आता तेच कम्पॅरिझन mumbai बरोबर केलं ना यार, माझी तर इच्छा नाही होत mumbai ला यायची वगैरे. बिल्डिंग, सगळ्या गाड्यांचा नुसता क्या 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 आवाज, काय मजाच नाही काय. त्यामुळं पाय निघत नाही आमचा इकडून. गावी आलो की असं वाटतं गावालाच राहावं. आज आपण निघणार आहेत संध्याकाळी, तर आज निघतोय मी. तर हा kalambushi गाव आहे आणि आपण आता चाललोय Makhajanला. काय मस्त रोड आहे आणि साईडला तर आहेच आहेत झाडं वगैरे तर मस्तच आहेत. तर आपण कळंबुशीतून जाणार काशात, काशामधून जाणार Makhajanमध्ये. I feel आहे यार, मस्तच एकदम, मजा येते जरा.
मजा म्हणजे मजाच. मी लहान लहान असताना तेव्हापासून ते डायरेक्ट 12वीपर्यंत गावीच राहायचो. तर एवढी मजा यायची. आणि जेव्हा मी 7वी किंवा 8वीला बाईक शिकलो असेल चालवायला, तेव्हा पॅशन चालवायचो मी, पॅशन प्रो. तर आम्ही मित्र लोक वगैरे इकडे जायचो चायनीजला Makhajanमध्ये. म्हणजे असं महिन्यातून 2 वेळा तरी पकडा आम्ही जात असेल. आणि एवढी आम्ही मजा करायचो ना तेव्हा. आणि तेव्हा पॅशन प्रोवर पण आम्ही 3-4-4 सीट घेऊन जायचो आणि मजा यायची एवढी, नुसते पूर्ण गोंगाटा गोंगाट करत वरडत वरडत जायचं. आणि ते फिलिंगच मस्त होती. आता सगळे म्हणजे आता भेटतात आणि मग कसं सगळेच गायब झालेत. मला गावी आलो ना मला बोरच नाही होत. मी एकटा असेल तरी पण बोर नाही होत. ही स्मशानभूमी आहे. <laughs> सांभाळ आहे काय नाही. मी जेव्हा गावी येतो ना तर तुम्हाला एक मी माझा म्हणजे स्पॉट दाखवतो, जिथे जाऊन मी असंच बसतो टाइमपाससाठी. म्हणजे काय नाही, बस असं यायचं इथे काहीतरी असं पेप्सी बॉटल वगैरे घ्यायचं आणि बसायचं शांत. कसलीच काय म्हणजे तिथे. आणि ते वातावरण पण एवढं मस्त, म्हणजे तिथे बसायला पण एवढी मजा येते की काय नाही, म्हणजे आवाजच नाही, एकदम सायलेंट. आणि मला पण त्याची सवय झाली थोडं सायलेंटमध्ये कधी कधी राहायची. फक्त मी शिमगा वगैरे असला की तेवढाच, म्हणजे कार्यक्रम असेल तेव्हा मी तो माझा रुद्ररूप बाहेर काढतो, बाकी टायमाला मी शांतच असतो. आणि आता आपण Kaseमध्ये आणि या साईडलाच आम्ही यायचो ठीक आहे, म्हणजे चायनीज वगैरे खायला. कारण कसं आहे की माझ्या गावापासून आहे ना जवळ जर म्हणजे जवळ थोडा सिटी टाईप असेल तर मग Makhajan आहे किंवा आरवली वगैरे. पण त्या टायमाला कसं असायचं की माझ्याकडे लायसन नसायचं. मी म्हणजे 18 वर्ष कंप्लीट नव्हती, 10वीला कोणाची असतात, तर त्या टायमाला लायसन पण नव्हतं माझ्याकडं. मग त्यामुळे बाहेर मी नाही जायचो, आपल्या म्हणजे हायवे वगैरे त्या साईडला नाही जायचो. मग म्हणून मग Makhajanला यायला लागायचं चायनीज वगैरे खायला किंवा पार्टी करायला आम्ही लोकं. मग आम्ही इथूनच जायचो, मजा यायची पण तेव्हा. तर आता आपण लेफ्ट घेतोय आणि जातोय Makhajanला. आता Kase पूल आहे इथे. आणि हे जे आहे ना, हे जे बघा ना या साईडला बाई इथे असं आहे ना, फक्त एक खॉट किंवा असं माच आणायचा किंवा खॉट आणायची आणि झोपून जायचं डायरेक्ट त्या झाडात. एवढं भारी, मी तर उठणारच नाही सकाळी, झोपलो तर डायरेक्ट संध्याकाळी. एवढं भारी वाटतंय, उठायची इच्छा होणार नाही तर. तर गाईज आता ऊन लागते बेकार आणि तुम्हाला स्पॉट दाखवतो मी की बोललो होतो ना की एक मस्त स्पॉट आहे जिथं आम्ही कधी पण आलो ना गावी तर तिथे बसतो किंवा म्हणजे असंच टाइमपासला येऊन बसतो आणि एवढं मस्त वाटतं तिकडे. थांबा दाखवतो. आणि Makhajanला यायचं मेन कारण असं आहे की मी आता सध्या दाढी वाढून बाबासारखा थोडा दिसायला लागलो आहे, तर थोडा आता थोडासा लुक चेंज करूया, कारण आता जास्तच वाढले आणि मला असं वाटायला लागलं की मी बाबा वाटायला लागलो आता. आणि हा तो व्ह्यू आहे मागे, हा तो व्ह्यू आहे, व्ह्यू चेक करा एकदा मागचा. आणि हा तो व्ह्यू आहे जिथे आम्ही असं टाइमपासला बसतो कधी कधी येऊन आणि एवढं भारी वाटतं. मागे नदी आहे आणि झाडं वगैरे आहेत, साईडला डोंगर आहे मागे एक, दिसतच असेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये. भाई काय करायचं आता, कसं आता ऊन आहे थोडं, आता आमचा टाईम कसा असतो की आम्ही कधी इथे आलो ना तर संध्याकाळी एक 5 ते 5:30 6ला यायचं, इथं बसायचं, काहीतरी वडापाव वगैरे घेऊन यायचं किंवा पेप्सी वगैरे काय. आणि भाई शांत, आता पण एवढी शांतता आहे, आजूबाजूला थोडं आहे ना असं पक्षी वगैरे असं ओरडत आहेत आणि एवढं मस्त वाटतं, भारीच. तर इकडे मागे नदी आहे, नदी म्हणजे एक खाडी आहे ही, नदी नाही बोलतायत, तर बघू शकता तुम्ही. तर आता आपण जाऊया Makhajanमध्ये आणि थोडासा वेगळा लुक करून येऊया. तर गायज मी आता Makhajanवरून निघालो आहे आणि असं थोडं आता चमन दिसतोय मी <laughs> बियर्ड बारीक केल्यामुळे वाढेल. चला आता डायरेक्ट Nayashiमध्ये जाऊ माझ्या गावी.
चिडचिड.
हा
ए थोडं बोल. ए
पप्पी दे, पप्पी लवकर दे आता,
ए शी तोंड फूस पहिले चिकट आहे सगळं.
पप्पी दे, पप्पी दे लवकर. तो तुला अजून एक फ्रुटी आणून देतो.
दे लवकर आता,
फ्रुटी आणून दे तुला. पप्पी दे लवकर.
पेप्सी लवकर. पेप्सी.
दे लवकर.
ये
नाचा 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 लवकर. ये.
पुरुषी रे माझी.
काय नको. ज्यूस कोणी दिला? ज्यूस कोणी दिला? ह्या काकाने दिला. नाव काय याचं? चंदन.
छान होता, छान होता.
छान होता का?
कसं होतं, कसं होतं? फोन लाव, फोन लाव. हॅलो.
टुक टुक.
बो.
बोल.
बोल.
चंदनचा नंबर घे.
बो.
75171 लाव, तू लाव.
दे.
आयुष्यपण मी नंबर सांगितला तुझा, याच्यात टाकू नकोस. ये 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 ए लाडू, पप्पी दे लवकर, पप्पी दे, पप्पी दे ना.
डोक्यावर दे ना, टकल्यावर, या पाच बोटांवर.
Shut up.